मरणादी सावध व्हावे, मरणादी सावध व्हावे, आपुले सुहित साधुनी घ्यावे. जन्म घालू नये वाया, मानवाची उत्तम काया. श्री संत नामदेव महाराजांचा अभंग नामदेवराय अभंगाच्या माध्यमातून सांगतात, नरदेह प्राप्त झाला, या देहाच्या माध्यमातून आपण आपल्या जीवनाचं कल्याण करून घेतलं पाहिजे. कारण महाराज देह परत परत नाही, आणि एखाद्याला कितीही सांगा ते ऐकायला तयार होत नाही. आमचे गुरुवर्य सांगत असतात, माणसं अनेक प्रकारची, काही जण कापुराच्या जातीची, काही जण गौरीच्या जातीची आणि काही जण शेणाच्या जातीची. एखाद्याला कितीही सांगा ऐकतच नाही. काही जण असतात ना महाराज शेणाच्या जातीची, जे पेटवतंय त्यालाही इजवणार. एखादा निघालं वारीला, चला वारीला, ते म्हणतात देव काय तिथंच आहे का आपल्या गावात आहे, ते जाणार रिटर्न येत. हे शेणाच्या जातीचे. याच्या पुढे तिसरा दुसरा प्रकार आहे गौरीच्या जातीचे. दुमसून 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 पेटवावं लागतं. चला आळंदीला, चला पंढरपूरला, मग कधीतरी आषाढी कार्तिकी भक्तजन येती. काहींच कसं आहे आता वारकऱ्यांचं, पंढरीचा वारकरी वारी चुकून येते हरी, आणि हे पंढरीचा वारकरी वारी चुकून ये घरी, हे गौरीच्या जातीचे.
चंद्रबा हरी.
आणि याच्या पुढे एक आहे, कापुराची वाती उजळली.